या दिशाहीन जगण्यास थारा हवा, या दिशाहीन जगण्यास थारा हवा, आपला आपल्याला किनारा हवा. ह्या दिशाहीन जगण्यास थारा हवा, आपला आपल्याला किनारा हवा. कोण जाणे कधी वेळ येईल ती, कोण जाणे कधी वेळ येईल ती, वाट पाहीन पण तोच तारा हवा. कोण जाणे कधी वेळ येईल ती, वाट पाहीन पण तोच तारा हवा. साचले छान आता सरोवर इथे, साचले छान आता सरोवर इथे, ह्याच डोळ्यांमध्ये पोहणारा हवा. साचले छान आता सरोवर इथे, ह्याच डोळ्यांमध्ये पोहणारा हवा. ह्या निराशेमुळे खूप चढली नशा, ह्या निराशेमुळे खूप चढली नशा, खास कोणीतरी ऐकणारा हवा. ह्या निराशेमुळे खूप चढली नशा, खास कोणीतरी ऐकणारा हवा. आणि गझल की वर्तुळातल्या काट्यांवरती अखंड धावत आहे का, वर्तुळातल्या काट्यांवरती अखंड धावत आहे का, वेळ बदलण्यासाठी कोणी इतके झगडत आहे का? की वर्तुळातल्या काट्यांवरती अखंड धावत आहे का, वेळ बदलण्यासाठी कोणी इतके झगडत आहे का? तुझ्या दिशेने जाताना प्रश्नांची रांगच आढळली, तुझ्या दिशेने जाताना प्रश्नांची रांगच आढळली, जे उत्तर तू दिलेच नाही ते मी शोधत आहे का? जे उत्तर तू दिलेच नाही ते मी शोधत आहे का? आणि मला कुणाशी स्पर्धा बिर्धा करायची नसतेच कधी, मला कुणाशी स्पर्धा बिर्धा करायची नसतेच कधी, तरी जगाला माझ्याबद्दल असेच वाटत आहे का? तरी जगाला माझ्याबद्दल असेच वाटत आहे का? आणि एका झाडापाशी हल्ली गर्दी होताना दिसते, एका झाडापाशी हल्ली गर्दी होताना दिसते, येणारा जाणारा त्याचे अनुभव ऐकत आहे का? एका झाडापाशी हल्ली गर्दी होताना दिसते, येणारा जाणारा त्याचे अनुभव ऐकत आहे का? इतक्या लाचारीचे जगणे का स्वीकारत आहे तो? इतक्या लाचारीचे जगणे का स्वीकारत आहे तो? गरज भागण्यासाठी कुठली मर्जी राखत आहे का? की इतक्या लाचारीचे जगणे का स्वीकारत आहे तो? गरज भागण्यासाठी कुठली मर्जी राखत आहे का? आणि मौन वाढते आहे पण मग मला काळजी का नाही? मौन वाढते आहे पण मग मला काळजी का नाही? आपल्यातले हे अंतर ईश्वर हाताळत आहे का? आपल्यातले हे अंतर ईश्वर हाताळत आहे का? बरे वाटते आहे आता तुझा चेहरा बघताना, की बरे वाटते आहे आता तुझा चेहरा बघताना, कुणी तुझ्याही जखमांवरती फुंकर घालत आहे का? कुणी तुझ्याही जखमांवरती फुंकर घालत आहे का? आणि असे की एक दिलासा आहे पण तो धूसर होतो कधी कधी. एक दिलासा आहे पण तो धूसर होतो कधी कधी. या डोळ्यांवर उगाच कोणी पडदा लावत आहे का? ह्या डोळ्यांवर उगाच कोणी पडदा लावत आहे का? आणि या गझलेचा शेवटचं आहे की इतका गोंधळ, इतकी तगमग, इतकी हतबलता दिसते. इतका गोंधळ, इतकी तगमग, इतकी हतबलता दिसते. तुला द्विधेच्या अधीन होताना मी पाहत आहे का? तुला द्विधेच्या अधीन होताना मी पाहत आहे का? वर्तुळातल्या काट्यांवरती अखंड धावत आहे का? वेळ बदलण्यासाठी कोणी इतके झगडत आहे का? दुसऱ्या गझलेआधी एक मतला दोन शेर की खूप गोष्टी जगाला खुपू लागल्या, खूप गोष्टी जगाला खुपू लागल्या, भावना मग अशाही दुखू लागल्या. खूप गोष्टी जगाला खुपू लागल्या, भावना मग अशाही दुखू लागल्या. ही विचारास आली बधिरता अशी, ही विचारास आली बधिरता अशी, चक्क मेंदूस मुंग्या खणू लागल्या, चक्क मेंदूस मुंग्या खणू लागल्या. आणि हा शेर बघा की एक सलगी सहज टांगली एकदा, एक सलगी सहज टांगली एकदा, मागण्या मग तिथेही झुलू लागल्या, मागण्या मग तिथेही झुलू लागल्या. आणि गझल, आपली ही गाठ पडलेली सहज नाही, आपली ही गाठ पडलेली सहज नाही, आपल्या दोघात काहीही सहज नाही, आपल्या दोघात काहीही सहज नाही. आणि चांगली तालीम घेण्याची गरज दिसते, चांगली तालीम घेण्याची गरज दिसते, विसरण्याची प्रक्रिया साधी सहज नाही. चांगली तालीम घेण्याची गरज दिसते, विसरण्याची प्रक्रिया साधी सहज नाही. आणि थांबता येण्यास आता वावही नाही, थांबता येण्यास आता वावही नाही. वाट जी आहे निवडली ती सहज नाही, वाट जी आहे निवडली ती सहज नाही. आणि 7 जन्मांचा म्हणे संबंध आहे हा, की 7 जन्मांचा म्हणे संबंध आहे हा, आणि या सगळ्यांमध्ये तोही सहज नाही. आणि पाहिजे तितकी तरी अवगत असावी ती, पाहिजे तितकी तरी अवगत असावी ती, पातळी सुद्धा सहजतेची सहज नाही.
आणि मी प्रयत्नांती मनावर मिळवला ताबा. मी प्रयत्नांती मनावर मिळवला ताबा. ही कृती दिसते तशी सोपी सहज नाही. ही कृती दिसते तशी सोपी सहज नाही. आणि या गझलेचा शेवटचा शेर की ये म्हणत नाही कधी जाही म्हणत नाही. ये म्हणत नाही कधी जाही म्हणत नाही, किंवा हो म्हणत नाही की नाही म्हणत नाही. ही अवस्था वाटते तितकी सहज नाही. ही अवस्था वाटते तितकी सहज नाही. धन्यवाद.